दोस्तांनो, मित्रांनो, बहिणींनो, भावांनो, बरं आहे का तुमचं? माणसाला दिवस मावळला की पूजा ताई सारखी भांडी घासते. काय ह्या पूजा ताईला दुसरं काम आहे का नाही? म्हणणं एक साजूक दिसणार बरं का, मला बी वाटतं तुमचं. पण कसं आहे सांग का, भांडी घासल्याशिवाय स्वयंपाक बी करायला येत नाही, जेवाय बी येत नाही, कुणाला पाणी बी द्यायला येत नाही, काहीच करायला येत नाही. बघा पोह्याची भांडी आहेत ती बघा, जिथं पण दिसल तिथं पोहे आहेत ताटात वाट्यात.
मी म्हणलं दररोज साबणा कशा उडती द्या, काय पसारा मांडलाय नुसते साबण ना.
पसारा म्हणला म्हणजे काय घरातली खिळगा आणते तिथं घासत बसाय नेट आलंय का मला असं म्हणायचंय का? तुम्हीच खाताय हो का? सकाळी खाल्लं पोहे, परत खाल्ली भाकर, अजून दुपारी भाकर, आता अजून भाकरीला बसते. 4 टाइम या दिवसात या माणसाचं उठ्यात आहे, मग भांडी पडतील का नाही ती? हा कसं जावा यावं एका दिवशी बायकोची माया येऊ द्या तुम्हाला. हा?
अवघड आहे बाबा, लय अवघड.
सकाळ आज खिळगा तसाच बघा पाट्यात घातला होता, पाटीत भरून ठेवला तसाच.
बघा आज सगळी माणसं निघून गेली हो.
वैताग आला होता. लय माणसं.
आज कर म्हणा, काल ही जेव्हा भांडी घासताना सगळी होती बघा.
होय, पूजा ताई होती, ऋतुताई होती, परत त्यांचं नाव येईना की मला.
प्रगतीत आहे.
प्रगतीत आहे. हा, तुमच्या ध्यानात आहे पण माझ्या ध्यानात येईना बा. मी प्रत्यक्षात आहे म्हणायला लागली होती.
बघा त्यांनी काल भांडी घासू लागली होती, पण आज काय कोणच नाही बघा, सामसूम सगळीच गेली बघा.
जितकी गेली बघा, आज मी फक्त एकटी भांडी.
पूनमची भाव गेला, भाऊज गेली, सगळीच गेली बघा. आता आम्हीच उरलोय घरी.
स्वभाव लय भारी आहे, शिटीत लय द्या बरं सगळ्या माला रानातलं हे सगळं ते स्वभाव माहिती आहे त्या, जसं तसं वागतं त्या शिटीत वेगळं असतं म्हणतात.
अग तू दोन दोन ठिकाणी भांडी बुडवू नको अग, एकाच पाटीत बुडवायची का?
अहो, पाणी असतंय आपल्याला, पाणी काय कमी आहे काय आता?
पण तू साबणीने भांडी घासत जाऊ नको, राखण भांडी घासत जा.
उद्यापासून चूल पेटवाय सकाळी उठले की आणि राख करायची, मी राखण भांडी घासते. तुम्हाला तर माहिती आहे आम्ही चुलीवर स्वयंपाक करत नाही, म्हणून म्हणाय कवा बाबा करतो ब असं मटण अंडी. आज गुरुपौर्णिमा आहे मित्रांनो, गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही माणसाला आज पूजा ताईच्या का ध्यानात राहील नाही. मस्त गोकलं मी पहिल्यांदा म्हणायचं बी गोकलं, पण गेले टकुरीत ना. काय टकुर दुखाय लागलंय माझं, लय म्हणजे लय दुखतंय बघा.
दोस्तानो बघा बाजरी माझी किती भारी आली आहे, फक्त पाऊस मोठा आहे ना हो, नुसतं टिपी टिपी येतो या.
टिपी येतंय, काय करायचं? आणि विहिरीत तर काय पाणी आहे का हो मित्रांनो?
अग काय काय लोक म्हणते ती बाजरी जरा खुरपा, 2-3 वर्ष झाली 15 पोती म्हणजे व्यवस्थित होईल म्हणते ती.
होय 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 होईल की, पण त्याला खुरपायला लाट लागतोय मित्रांनो. या तुम्ही बी, नाही तर धाडून द्या एखादं खुरपायला व.
हा तुझी बाजरी आणि लोकाला बोलो.
आता म्हणते की नाही खुरपत जावा.
अगं ती तुला चांगला सल्ला देते ती.
मग या बरं खुरपायला.
फक्त पाऊसच पाहिजे मोठा, एक पाऊस आला ना मग तुम्हाला सांगतो एक नंबर काम आमचं होतंय.
एक नंबर म्हणजे दोन नंबर कुठलं काम होतं का आपलं?
आणि तकडं बघा लेकर टनाटन उड्या हाणती बांधावर नेऊन खेळती बघा.
कशी खेळते ते. आता बापू कसा उड्या मारते बघा बघा.
तेव्हा बापू बघा, बापू अरे बापू अरे काय घसरगुंडी खेळताय, पळते बघा घरी.
आता कापड हाताची बापू. अरे कापड धुवायला लय लय म्हणजे लय हातात मनगटात नेट लागतंय, काय सांगायचं. लेकरं मळवते तर कापड लय. आता चिखलात मातीवर पोरग हीच करत या.
आपण काय करू माहितीये का, त्या पोराला आता बाहेर शिकायला पाठवूया.
बया नको एवढ्या लवकर पोरग शिकायला लावा. नको बयानो, अजून बारकय, त्याला काय कळतंय? आईवरच बापावरच चुलत्यावरच चुलतीवरच लेकरू शाळेला नववी दहावीला गेलंय अजून.
अग 2 तास झालं तू भांडी घासती, अजून उरकना ती कशी?
2 तास बरी मी भांडी घासाय आता झाली या. तुम्हाला बाजरी खुर मित्रांनो, बाजरी खुरापली बघा. आपण तुकडा आम्ही दोघी बहादरने खुरापलं. या दोघांनी हात सकट लावला की.
अगं आम्ही दोघा भावानी दार धरली की आपण तुकड हाप केलं की.
वा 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 वा, तिथं बरं तुम्हाला नेट लागलं. खोऱ्यानं नुसतं दार मोडायचं, आयतं पाणी वाप्यात येत आहे, काय करायचं? काय कळशीने पाणी वताय.
अग बाजरी दाट गंजा नाही, ह्यातनं चाळवून चाळवून भिजवावं लागतंय.
आव मित्रांनो, आम्ही येळवात पाती ना पाती कंबार दुखून गेला, असं सकट वर करायना, एवढं वाईट झालं होतं. काय करायचं, पण करावं लागतं या. नाही बा करना तर हे होतंय बघा. नाही करना तर काय म्हणते रे गे, मिळत नाही खायला, एवढीच बाजरी होत नाही,
अगं आपण लिंबोणीचं झाड लावलं इथं, पण सारखं पाणी जाईल त्या जाग्याला.
सारखंच पाणी जात.
मला वाटतं ते झाड खराब होईल का काय?
होय होय, आता दुसरीकडे जागा करायची आहे, पण उद्यापासून करायचंय, कारण आज सकाळ आता मला लय कटाळा आलेला आहे. दूध काढायचंय, म्हशीला पाणी ठेवायचंय, पेंड चारायचंय. तुम्ही ठेवचाल का आजच्या दिवस?
होय होय, पण माझ्या हाताला लागलंय.
तरी मी तीच म्हणून माझ्या टुकर चालत.
मला नको उठलंय, अजून बरं झालं नाही. दररोज 2-2 गोळ्या खातोया, मलम लावतोया
आव माझ्या आत्याचं पूर्ण बोटाला होत होत, पूर्ण बोटाला, तरी आमच्या उजव्या हाताला बरं का आत्याच्या अजून.
माझ्या डाव्या हाताला.
हा तरी आत्या माझ्या काम करायच्या, पोट नाही भरणार तशीच एक भाकर खायच्या. पण तुमच्यासारख्या निमताळ्या कवा नव्हत्या की भाकरी करायच्या एकाच हाताने तशाच. नको बाया न करते माझी मी, जावा करा जावा वरचं काम, तुमची लेकरं बाळ सांभाळावा असं करायच्या.
आणि मित्रांनो तुम्ही म्हणताल बाजरी एवढी झकास कशी काय आली, तर ह्याला आम्ही शेणखत लय घातलं या. आणि आम्ही दिसकाटले बघा शेणखत, नुसते शेणखताची बाजरी आहे बघा. आणि पावसावर आली आहे.
हा त्याला काय आपण एरिया नाही, दोष नाही, काय नाही बघा मित्रांनो.
हा आणि शेणखताचं पीक चांगलं येतं आणि ते बाजरी तर लय होणार आहे.
हो यस यस,
पण काय करायचंय, पावसाची साथ नाही. बघण्याची तुझी नजर लागायची बाजरीला माझ्या.
मी म्हणलीच नाही सारखे तुम्ही टुक टुक बघताय बोलताय.
भांडी घासायला लय उशीर लागतोय अगं.
अव घासणाऱ्यालाच कळतंय इथं, तुम्हाला काय आपलं उभा राहून बोलायला. इथं प्लेटवर गाडीच घातली की दिरान आमच्या, प्लेटच कुचली बघा.
घराच्या मागं बघा, ही भांडी घासायची जागा केलाय बघा आम्ही. घराच्या पुढे लय दलदल होती.
हा, अजून सांगा. लय डोकं दुखायला लागलंय मित्रांनो माझं. काय करायचं? काम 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 काम.
अग तुझं डोकं दुखतंय ना, घे घे तर मोठं लाट दोन तीन दगड आहेत आणि घाल डोक्यात, बघ कायमचं दुखायचं बंद होत या.
कायमचीच वर जाते, मग तुम्हाला सोपं पडेल हाय का नाही?
अगं तसं म्हणत नाही ग,
परत मग भाकरी पोटाला मिळते का?
असं हातानं असं जरा शेकत जा म्हणलं ग.
टकुरे दगड आपटल्यावर. मग शेका की तुम्ही बायको चोळले टकुर म्हणून काय झालं वा?
वार वार दुनिया.
हा, वार वार दुनिया का बायकांनीच गाड्याचं चोळायचं, गाड्याने बायकांनी चोळायला काय होत या? असू द्या बायानो, माझं माझं डोकं माझी मी चोळ. मला 4-5 लेकरं आहे, ती चोरते ती माझी लेकरं.
बाजारात जेवढा काती आणल तेवढा पाक संपलेला आहेच.
खाते का मी इथं कात्या?
अगं तू दोन दोन खातीये कातीया,
होय, कात्या खाल्ली असती मी कात्या का झाली असती. तुम्हाला तर बोलाय काय सोपतं का नाही वा? का टकुर खायला माझं इथं?
तू माझी टकोर खातीये.
मी खाते का तुम्ही खाताय?
हा भाकर खायला असती त्या टकोर खाते ती का?
काय? हा, मग ते तुम्हाला समजलं पाहिजे, तुम्हाला कळलं पाहिजे. खरं जाऊ जनावरांचं काम आता थोडं थोडं.
मला लावतोय का जनावर काम कराय?
नाही, आता मी गावातली माणसं बोलवते की दाई कामाला लावते इथं.
अगं रोजगारी लाव घ्या आता.
हा, रोजगारीच लावते. नवऱ्याला आता नोकर लागली म्हणते की या पटाक दिसलं कामाला. काम करायचं नावाना बुवा हिथं आलाय तुम्ही मायापाशी बी थोडं काम.
तुला बोलायला नुसतं पोपटावून येते, पोपटावणी.
अहो पोपट बोलतोय म्हणून तर खातो या.